नवी मुंबईतील भाजप आमदार मंदा म्हात्रे यांच्या एका विधानाने राजकीय वादळ निर्माण केले आहे मंदा यांनी निवडणूक अधिकाऱ्यांवर पैसे घेऊन मतदार नोंदणी करण्याचा गंभीर आरोप केला होता आमदार मात्रे यांच्या या विधानाची गंभीर दखल घेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नवी मुंबई शहर अध्यक्ष तथा राज्य प्रवक्ते गजानन काळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांची भेट घेतली याप्रसंगी शिष्टमंडळाने मागणी केली की अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांची सखोल चौकशी करावी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तत्काळ अटक करावी मुळात अठरा आणि वीस ऑक्टोबर वेगवेगळ्या प्रतिष्ठित चॅनलला आणि सर्व माध्यमांमध्ये बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदाताई मात्रे यांनी थेट विधान केलं होतं की नवी मुंबईमध्ये निवडणूक आयोगाचे अनेक अधिकारी हे पैसे घेऊन नाव नोंदणी करतात मला वाटतंय बंदाताई मात्रे एका संविधानिक पदावरती आहेत आणि त्यांनी असा आरोप करणं किंवा विधान करणं हे अतिशय गंभीर आहे ज्या पद्धतीने सन्मान्य राजसाहेब ठाकरे असतील सन्मान्य उद्धवसाहेब असतील आणि संपूर्ण महाविकास आघाडी विरोधी पक्ष या सतत मतदार यादीतल्या घोळांबद्दल बोलतोय अशा वेळी सत्ताधारी आमदाराने हे बोलणं मला वाटतं हे विधान निवडणूक आयोगाने आणि पोलिसाने घेणं गंभीरपणे गरजेचं आहे आज आम्ही पोलीस आयुक्तांना एक निवेदनाने पत्र दिलं आहे की या विधानाची तात्काळ दखल घेऊन आपण ते संबंधित अधिकारी कोण आहेत त्यांच्यावरती एक एफ आय आर करावा फौजदारी गुन्हा दाखल करावा त्यांची चौकशी करून त्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी आज आम्ही नवींबईचे पोलीस आयुक्त बारांबे साहेब यांच्याकडे मनसेच्या शिष्टमंडळाने केलेली आहे आम्ही कोकण आपलं कोकण विभागीय जे काही निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांनाही पत्र देणार आहोत राज्याचे निवडणूक आयुक्त आणि केंद्रीय निवडणूक आयुक्त यांना सुद्धा पत्र आम्ही पाठवलेलं आहे या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजेत आणि कुठले अधिकारी आहेत आणि त्यांनी कुठल्या नावांची नोंदणी केलेली आहे मला आठवतंय सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीसला ज्यावेळी नोंबईत कुठलाही राजकीय पक्ष आणि कुठलाही उमेदवार बोलत नव्हता त्यावेळी मनसे म्हणून मी बोललो होतो की पंधरा हजार दुबार नावं बेलापूर विधानसभेत आणि अठरा हजार बोगस नावं आहेत आजही अद्यापही त्यातली कुठलीही नावं डिलीट झालेली नाहीत जर अशा पद्धतीने ही नावं घुसवली जात असतील कर्नाटकचा संदर्भ आपण पाहिलाय की ऐंशी रुपये एक नावं डिलीट करायला त्याच पद्धतीचा घोळ जर नवींबईतल्या निवडणूक प्रक्रियेत असेल तर याची सखोल चौकशी झाली पाहिजे मंदाताई मात्र सुद्धा पोलिसांना त्या चौकशीत संपूर्ण सहकार्य केलं पाहिजे आणि ती नावं पोलिसांना दिली पाहिजे शंभर टक्के जो सर्वसामान्य कार्यकर्ता काम करतोय जो आमच्यासारख्या पक्षात काम करतोय निष्ठावंत आहेत ज्याच्याकडे साधनांची कमतरता आहे पण तो लोकांमध्ये पोचलेला आहे अशा वेळी जर बोगस नावं इथले दबंग नगरसेवक प्रत्येक मतदार यादी शंभर दोनशे नावं घुसवत असतील तर त्याचा थेट फायदा त्यांना आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचं मरण होणार आहे आम्ही गटाध्यक्षाच्या नेमणुका झालेल्या आहेत गेली वर्षभर आमचे बी एल ए असतील किंवा गटाध्यक्ष मी त्याचाच आधार घेऊन सांगतोय की आम्ही पंधरा हजार बोगस आणि अठरा हजार दुबार नावं शोधलेली आहेत आता आम्ही निवडणूक आयोगाने ज्या मतदार याद्यांवरती चिन्हांकित केलेल्या ती सुद्धा यादी मागवलेली आहेत अशा किती बोगस आणि दुबार मतदारांनी विधानसभा निवडणुकीत मतदान केलं त्याचा सुद्धा साक्ष मोक्ष काही दिवसात लावून तो सुद्धा आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना देणार आहोत आता हे प्रकरण केवळ राजकीय वाद वाढवत नसून लोकशाही प्रक्रियेच्या पारदर्शकतेवरही प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट पालिका प्रशासन नवी मुंबई